एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील निगडी परिसरात असलेल्या महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याची अज्ञातकडून विटंबना करण्यात आली आहे. ही महत्त्वाची बातमी तुम्ही Suraksha twenty four news चॅनलवर पाहत आहात. निगडी येथे असलेल्या महाराणा प्रताप उद्यानात महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचा भाला अज्ञातकडून तोडण्यात आला असून पिंपरी चिंचवड शहरातील राजपूत समाज संघटना आक्रमक झाली आहे. या प्रकरणी महाराणा प्रताप यांना मानणारा वर्ग त्याचबरोबर राजपूत समाजाकडून या प्रकरणी निषेध आंदोलन करण्यात आले आहे. हाताला काळ्या फिती बांधून या संपूर्ण घटनेचा राजपूत समाजाकडून तीव्र निषेध करण्यात आला असून या प्रकरणी जो कोणी या घटनेमध्ये सहभागी आहे त्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन निगडी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले आहे. तसेच आक्रमक झालेल्या राजपूत समाजाकडून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी करण्यात येत आहे.
प्रताप की, महाराणा प्रताप की. महाराणा प्रतापांचा भाला तोडणाऱ्याचा, महाराणा प्रतापांचा भाला तोडणाऱ्यांचा, महाराणा प्रतापांचा, महाराणा प्रतापांचा, महाराणा प्रतापांचा. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, हिंदू धर्म की. महाराणा प्रतापांचा भाला तोडणाऱ्यांचा, महाराणा प्रताप यांचा भाला तोडणाऱ्यांचा, महाराणा प्रताप यांचा भाला तोडणाऱ्यांचा, महाराणा प्रताप यांचा भाला तोडणाऱ्यांचा.